स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की काल आपल्या लाडक्या बकासूरने प्रथम क्रमांक मिळवला आणि याच एक नंबरचा मानकरी ठरल्यानंतर या आनंदात एक द्वादशम हिंदकेसरी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांनी एक काल नवीन खरेदी केलेली आहे मित्रांनो. एक मोठ्या रकमेची, पहिल्यांदाच बकासूरच्या दावणीला एक मोठ्या रकमेची वडकी मैदानाची तयारी म्हणून एक मोठी रकमेची खरेदी झालेली आहे मित्रांनो. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की हा नंदी कोणता आहे, या नंदीचं नाव वगैरे आहे आणि कितीला ही खरेदी झाली याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण सांगणार आहे, या खरेदीचं नाव आहे महाराज. हा महाराज नक्की कोणता आहे? तर मित्रांनो, शांताराम वाघ, राहणार गोदरी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांनी ही विक्री केलेली आहे या महाराजची आणि यांची खरेदी केलेली आहे द्वादशम हिंदकेसरी बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ सुसगाव आणि नगरसेवक भिवंडीचे आपले लाडके यांनी ही खरेदी केलेली आहे मित्रांनो. म्हणजे नक्कीच बकासूरच्या दावणीला एक मोठ्या रकमेची खरेदी आलेली आहे आणि नक्कीच आगामी येत्या मैदानात ही नवीन खरेदी चांगल्यारीत्या पळेल आणि बकासूरच्या पावलावर पाऊल टाकून महाराष्ट्रभर नाव करेल. तर मित्रांनो, ही नक्की खरेदी किती लाखाची आहे याची देखील अपडेट आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, या महाराज बैलाची विक्रमी विक्री म्हणजे रोख रक्कम 11 लाख रुपये रोख रकमेची ही किंमत झालेली आहे मित्रांनो. आणि हा महाराज एका मोठ्या रकमेने बकासूरच्या दावणीला गेलेला आहे मित्रांनो. तर नक्कीच चांगलं नाव करेल. रोख रक्कम 11 लाख रुपये नक्कीच शेतकऱ्यांसाठी एक सोनेरी दिवस आलेले आहेत आणि एका मोठ्या रकमेला हा नंदी गेलेला आहे मित्रांनो. तरी या महाराजला बकासूरच्या दावणीला, सावकार ग्रुपच्या दावणीला आल्यानंतर खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.